नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Vaishali Santosh YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही परत निघालो आहोत मुंबईला. आणि ते पावसाच्या वातावरणामुळे आता आता खूप कंटाळा पण यायला लागला. आणि ॲक्च्युली आम्ही आज निघणार पण होतो, त्याच्यामुळे आज आम्ही निघालो आहोत मुंबईला जायला. तर आता सगळं घर आवरून ठेवलं. आमची रूम जी आहे ती एक मिनिट दाखवते तुम्हाला. बघा इथे याच्यामध्ये उशा वगैरे ठेवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या असं चादरीमध्ये गुंडाळून ठेवूया, म्हणजे आलं की लगेच वापरता पण येतील, घाण होणार नाहीत. आणि अशी बेडवरती पण ह्या चादर टाकलेली आहे, या बेडवरती पण चादर टाकलेली आहे. वरच्या गादीवरती चादर नाही टाकलेली आपण.
हम्म.
आणि बाकी सगळं हे सगळं आता आवरून ठेवलेलं आहे. 2 दिवस जरा पसारा होता, कारण एवढ्याच रूममध्ये सगळं ॲडजस्ट करावं लागतं. तर आज सगळं आवरून ठेवलेलं आहे. आणि आता चला निघालो आहोत आम्ही मुंबईला परत.
चला चला मुंबईला.
केसरला ना ट्रॅव्हलिंग करायला खूप आवडतं, पण एकाच ठिकाणी थांबायला जास्त आवडत नाही.
हां. हां.
<laughs> चला,
नाही, असं काही नाही, आवडतं असं कधी कधी.
आवडतं ना? चलो चला निघालो आम्ही मुंबईला. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. रोहना आली काय?
आ?
रोहना आली ती.
मजा आता काढ. हा रवना काढ ना आता.
तिथं तिथं पण असं होतं. छोटा.
केसर पण जाम खुश. आणि वातावरण बघा.
हे वैशू, हे बाई, ते हा चौतरा बोलत होतो ना.
हा हा
हा हा हा इथे बनवला.
हे इकडे बनवतायत ते.
हा, तेच चौतरा म्हणून घालणार होतो.
अच्छा ते ओके.
ते काल बोलत होतो.
हां, पावसाळ्यामध्ये मे महिन्यात आलो पण पावसाळ्यात आलो असं वाटलं.
<laughs>
आणि दिवसभर पाऊस, रात्री पाऊस, म्हणजे कुठे आम्हाला जायला पण नाही.
आज आता जरा थांबलाय.
<laughs> नवीन नशीब आम्ही एक फेरी आपल्या राजापूरची सिटीमध्ये जाऊन यायचो, बस तेवढंच. काय ना काय कामासाठी जात होतो, बस तेवढंच.
हा.
आणि लाईट एकच दिवस फक्त रात्री लाईट होती, बाकी 2 दिवस तर लाईट नव्हतीच रात्रीची.
कालच्या रात्रीला पण नव्हती.
आणि त्याच्यामुळे मला खरोखर नंतर नंतर खूपच असं राग यायला लागला आता. <laughs> तर त्याच्यामुळे काल काल तर मला इतकं ना हे होत होतं की कधी आता निघूया असं होत होतं काल. कारण एक तर लाईट नाही आणि ते जे पाखरं फिरतात ते फिरत होते पावसामध्ये, ते सगळं होतं. म्हणजे असं आपल्याला पाऊस बघायला छान वाटतं आणि पाऊस तर पाहिजेच असतो आपल्याला, त्याच्यासाठी प्रश्नच नाही आहे. पण असं एकतर म्हणजे सीझन नाही आणि त्या टायमात पडतोय, त्याच्यामुळे मग थोडंसं चिडचिड होते. बाकी असं मस्त होतं, मजा मज्जा केली तशी, नाही असं नाही. असं दिवसाचं काय वाटायचं नाही, पण स्पेशली रात्री झालं ना ते लाईट नसली का मग खूप डोकं फिरायचं
ते छोटी छोटी पाखरं मग अंगावर बसतात.
असं. हा ना, तेच. फक्त एकच दिवस रात्रीची लाईट होती. तू काच बंद कर ना आता.
हा.
असं बाकी तर छान वाटलं, नाही असं नाही. आता बघू आता परत कधी येणार ते गावाला. जर गणपतीमध्ये सुट्टी भेटली तर येऊ, नाही भेटली तर नाही जमणार, मग नंतर येऊ असं. कारण गणपतीमध्ये पण बऱ्याच जणांना गावाला जायचं असतं. आणि संतोषच्या ऑफिसमध्ये काहींचे नवीन नवीन लग्न झाले, तर नवीन लग्न झालं म्हटलं का ते लोक आता गावाला मोस्टली जाणारच गणपतीमध्ये पाया पडायला.
हा, म्हणूनच होतं.
हां, मग त्यांना आपल्याला हे द्यावं लागेल ना, प्राधान्य द्यावं लागेल. <laughs> त्याच्यामुळे मग बघू आम्हाला यायला भेटतं की नाही गणपतीमध्ये, पण त्याच्यानंतर येऊच. बाकी चला आता निघालो आहोत, दाखवू आज प्रवासामध्ये आम्ही काय काय करणार आहोत ते. प्रवासाला सुरुवात आणि खायला पण सुरुवात. तर ॲक्च्युली सकाळी आम्ही काय चहा नाश्ता नाही करून निघालो आहे ना, त्यामुळे मी आपलं थोडीशी साखर टाकली, कारण थोडं काहीतरी गोड पाहिजे तोंडात पण.
केली असती पण तू जरा.
मी नाश्ता केला.
वेळ पण झाला आणि 9 वाजता एवढा आपण लवकर, खूपच लवकर.
हा, एक तर
मी पण केलं, पप्पाने पण केलं.
कुकीज आणलेले आहे, तर ते म्हटलं खाऊया सगळ्यांनी एक एक.
मी पण केलं.
रात्रभर तू झोपलंस
काय ते?
मी पण खाल्लं, पप्पाने पण खाल्लं.
रात्रभर झोपलीस काय?
अरे मला ते लाईट नाही ना, आणि ते मला कंटाळा आला काल, खूपच मला एकदम हे होत होतं
मी मी
लाईटीमुळे. अरे डोकं माझं हे झालं एकदम. हे घे.
मी
हा,
मी नाश्ता केला.
तू काय नाश्ता केला?
चार बिस्किट खाल्ले चाय.
चहा आणि बिस्किट खाल्लंस ना?
चार बिस्किट चाय चाय सोबत.
मग हे बिस्किट तुला हवंय का नकोय?
मला दिलेले.
आता मी खोलून देते.
पप्पाने पण केलं नाश्ता.
नाही नाही, तुला मग हे बिस्किट हवंय का नकोय? नको आहे ना? ओके, नाही देणार तुला. बघा नंतर मग बोलू नको मला हवंय म्हणून. छान लागतं हे कुकीज. हे घे.
खाऊन बघ.
बघा केसर खरोखर नकोय ना तुला?
कसं आहे?
मस्त आहे.
नंतर बोलू नको
चला रे. हा, छान आहे, छान.
की मला पण दे म्हणून.
केसरचा उपवास आहे आज, सोमवार आहे ना.
हा.
हो का?
हम्म.
कधीपासून उपवास करायला लागली केसर? केसरने उपवास केला मग काय बघायला नको. पहिल्याचे आई वडील ना मुलांना उपवास करा म्हणून सांगायचे तरी. हा, आताच्या आई वडील तर नका उपवास नका करू, खा तुम्ही, खाऊन पिऊन राहा.
हम्म.
चलो अब ये मेरा बिस्किट है. बिस्किट कुकीज केसरला नाही. केसर नको आहे. मस्त. आता मी कुकीज खातो.
लाल परी.
म्हणजे केसर बरं झालं, पण नाही जरा नाही कमी झाला.
काय?
स्मेल नाही आला आज.
नाही, काल साफ केले ना गाडी. पण आज मला वाटतं पाणी पडलं की नाही माहिती नाही त्याच्यात.
नाही वाटत आहे पडलं.
नाही ना.
पाणी पडलं म्हणूनच ते स्मेल यायला लागला.
हम्म.
कसं काय पाणी आलं काय समजत नाही.
ती रब्बर हे झाले, बराबर बसले नाही, निघाले असेल. ते जरा पेट्रोल भरून घेऊया.
हा नवीन झालाय काय?
हा नवीन आहे. आता आपल्याकडे एकच होता ना तिथे खाली आहे. डिझेलवाला पेट्रोल कुठल्या साईड.
टाकी फुल करून घेऊया. किती झालं? 3794.
आता पेट्रोल भरून झालंय, आता निघालं. आता कुठे जायचं विशू?
लांजा.
लांजाला जायचं. लांजाहून पुढे, लांजाहून पुढे कुठे? लांजाला कशाला?
मुंबई. मग आपल्याला खायचं आहे आपला फेवरेट वडापाव, रत्नागिरीचा वडापाव.
रत्नागिरीचा.
मोस्टली आम्ही सकाळी असं निघालो ना 8-9 वाजता का तो नाश्ता आम्ही करतोच, कारण सकाळी आम्ही खरं तर काही असं खाऊन पण निघत नाही. त्याच्यामुळे तो आमचा ठरलेला नाश्ता आहे, वडापाव खाणार आम्ही. आणि आम्हाला आवडतो तिकडचा वडापाव. कामं चालू आहेत. रस्ता खूप मोठा बनणार आहे ना.
अजून पुढे आहे.
आता आमचं वडापावचं दुकान आलेलं आहे, वडापाव सेंटर,
त्याला लगेच वरती ठेवलं वडा. रोड अर्धा खोदलाय खाली ते.
जो रत्नागिरीतला फेमस वडापाव. खूप गर्दी असते आणि वडापाव खायला कधी पण या.
पहिला कसं रोडच्या इथं होतं ना वरती, हा एकदम आता वरती आला रोड खाली.
दिवसाचं दाखवते. गर्दी दिसते. इथे चहा
विचारते फक्त की चाय आहे.
मला तर प्यायचीच आहे. अशी हो जरा बघू.
तिकडचा तिकडचा वडापाव मला तो खूप छान टेस्टी वाटतो.
गर्दी बघा किती आहे ती. आणि खूप टेस्टी, खूप टेस्टी असतो इकडचा वडापाव.
हा, तो तिखट बॅलन्स आहे.
आम्ही तर खातोच खातो,
तिखट त्याचा बॅलन्स आहे म्हणून मला तो आवडतो.
जाताना येताना. बाकी तर आम्ही घरी तर म्हणजे मुंबईला तर वडापाव नाही खात बाहेर, कधीतरी घरी बनवला तरच ना.
हा,
आपल्याकडे तर आपण नाहीच खात.
पण तिथे फक्त आपण पाव आणतो आणि बाकी सगळं मस्त भाजी म्हणजे असं
हां, पाव तर दुकानातून आणतो, ते नाही बनवू शकत ना म्हणून. बाकी सगळं आपण घरी बनवतो आणि खातो.
भाजी मिसळ असे वडा असेल ना, पाव लागतोच लागतो.
ते आपण घरी बनवतो. हो, आणि ते आपण घरी बनवतो ना आपण.
हा, आपली तरी पण तरी भाजी बनवतो त्याआधी पण पाव लागेल ना.
मिसळ किंवा वडा किंवा वडापाव खाण्यात मग्न झालेली आहे. केसरचा फेवरेट वडापाव ना. सकाळचा नाश्ता आमचा मुंबईला जाताना हाच असतो. गरमागरम आहे ना एकदम मस्तपैकी लाडू.
अरे इथे नाही आहे, कोण बोललो इथे?
मग तू काय बोलतो?
नाही, केसर म्हणते लाडू घे म्हणते, म्हटलं इथे नाही आहे.
केसर आज मनसोक्त वडापाव खाते.
झाला केसर वडापाव खा, मी येतो जरा.
कुठे जातोय तू?
जातो जरा.
कशाला? फिरायला? राऊंड मारून येतो आहेस?
3 दिवस फिरून झालाच तिथे घरी, ते या आता गपचूप.
आला आला.
इथे माझा पण आहे वडापाव आणि चहा. चहा सकाळी घेतला नाही ना, म्हणून आता चहा घेते मी. डायव्हर्शन म्हणून थांबावं लागतंय. इथपर्यंत जरा थोडंसं ट्रॅफिक आहे.
मी इथे थोडं काम चालू आहे ना.
हा, काम पण चालू आहे, डायव्हर्शन्स आहेत त्याच्यामुळे पण ना.
एवढं पाणी भरलंय, पूर्ण भरलंय.
नदीचं पात्र ना.
पूर्ण लेवलला आलं बघ.
मला खूप आवडतं असं नदी गावामधून जाते ते.
आपली तर पूर्ण वाटलं.
हा हा रे, पावसात ना थोडं हे असतं ना. येताना आपल्याला इथेच मिळालं ना ट्रॅफिक, ह्या टर्निंगलाच.
ब्रिज होईपर्यंत हे चालू.
पण चांगला बनतोय ना आता.
खाली ट्रॅफिक नाही झालं.
खूपच हे झालं होतं ना पण हा ब्रिज पण
जुलै.
थोडंसं आहे आता, पण मुव्हिंग आहे. पण गावाला जाताना खूपच होतं. मी यावर्षीच बघितलं इथे संगमेश्वरला ट्रॅफिक.
अगं पहिल्यांदाच म्हणजे काही काम चालू आहे,
हा ना, ते काम चालू आहे म्हणून ते तर आहेच,
नाही तर असं ट्रॅफिक नाही.
नसतं कधीच.
हे बघा, इथे पूर्ण धुकं, म्हणजे ते पाऊस सारखं हे होत आलंय ना, ढग उतरलेत काय रे खाली ते.
हा, पाऊस पडला असे ढग जरा खाली दिसतात बघ. भरपूर.
हे इकडे आहेत, नंतर मध्ये नाही आहे आणि मग इकडे समोर पण आहे.
समोर.
ते पण असेच त्या झाडापर्यंत उतरलेले दिसत आहेत असे ढग.
हो, इकडं ट्रेन पण चालली.
भारी दृश्य आहे, भारी. पण मला हालायला होतंय भरपूरच <laughs> खड्ड्यांमुळे.
खड्डे एवढे आहेत. अजून पावसाळा सुरू झाला.
पाऊस पण पडला ना आणि हे तर रिअलमध्ये बघताना तर मला खूपच छान वाटतंय. आता थोडा थोडा पाऊस चालू झाला आहे. रत्नागिरीत आपल्याला पाऊस नाही भेटला ना, आता इथे थोडा थोडा आहे पाऊस.
दिसतोय, थोडा दिसतोय.
भारी दिसतो एकदम ना धबधबा.
बघ का जरा खाली कर कसं, काच खाली कर. हा.
वाव, काच खाली गेल्यावरती पण काय मस्त दिसायला लागला अजून ना, काचेपेक्षा ह्याच्यामधून एकदम क्लिअर.
हा. पण पाणी अजून कमी आहे पण ना.
हा.
हा, ते बोललो ना, जुलैमध्ये फुल फ्लो मध्ये येतो.
हा.
पण काय दिसतंय यार भारी एकदम.
पण याच्या पाण्याखाली आंघोळ करतात का हो?
हो हो, जातात ना.
हो मग करतात.
हम्म.
आम्ही एकदा गेलो ना, मार लागला होता.
जास्त हे नाही केलं.
आम्ही इथे थांबलेलो आहोत विश्रांती स्थान अपूर्व कोकम सरबत आणि घरगुती कोकण मेवा, कारण आम्हाला घ्यायचं आहे. काही लोकांनी संतोषला सांगितलेलं आहे त्याच्या स्टाफमधल्या की लाडू वगैरे घेऊन ये, गावाला जातोय सर, तर ते घेण्यासाठी संतोष गेला आहे. आणि खाजा पीठ वगैरे असं काय असेल तर ते सुद्धा बघणार आहे. पीठ आम्हाला आवडतं, पिठीचं पीठ, कुळथाचं पीठ, तर ते सुद्धा बघणार आहे. बघू आता काय काय आणतो ते. इकडे उभा आहे संतोष, काय भेटतंय की नाही? एवढा उभा आहे म्हणजे असेल काय ना काय.
हा
भेटलं का सगळं जे पाहिजे ते?
भेटलं, पण इथे काजू कसे किलो आहेत? 1100 रुपये किलो आहेत काजू.
हा, काजू ते तुला आणलं होतं, काजू बघ.
काजू 1100 रुपये किलो आहे. असं पण आपल्याला तर घ्यायचे नाहीत.
काजू खूप महाग,
हा, ते घेतलं, खाजा घेतलं, लाडू
याच्याकडे काजू खूप महाग आहे.
नाही, असं पण आमचे आहेत ना स्वतःचे काजू.
घेतले.
नाही नाही, पण याच्याकडे खूपच, मी तर कधीच
ते ठेवतो त्याच्या.
हा ठेव पाठीमागे.
थांबलो.
हा.
सगळं भेटलं का रे? पण लाडू भेटले का दोन्ही पण?
भेटलं भेटलं, पण एवढे एवढे छोटे छोटे आहेत. ठीक आहे मग.
कोणते?
खटखटे.
मग छोटेच असतात खटखटे, थोडी मोठे असतात.
नाही, जरासे मोठे असतात.
चल, मी नाही कधी मोठे बघितले, छोटेच असतात.
ठीक आहे, चल.
सुपारी एवढेच असतात ते छोटे छोटे, तेवढेच असतात खटखटे लाडू.
मला जरा हा सुपारी एवढेच आहेत.
आता तरी तेवढेच मिळतात छोटे.
मग ते घेतलेच, खाजा घेतले.
आणि हे शेंगदाण्याचे लाडू
मग घेतले.
घेतले ना? आणि खाजा भेटला?
खाजा घेतले.
किती, एकच पॅकेट घेतलं मग?
नाही, ते घेतले.
आणि आणि काय घेतलं?
इकडे.
पीठ घेतलं?
हा, अर्धा किलो घेतला.
भेटलं?
उडदाचं पीठ, हो.
हा तेच ठीक आहे, हेच घेतलं ना? अजून काय घेतलं?
नाही, बाकी काय नाही. आणि एक
हा
पण उडदाचं पीठ आहे ना,
आगळ घेतला त्याच्या एका.
हा
प्रॉपर त्या बाजूलाच घ्यायचं.
ऍक्च्युली आपल्या इकडेच घेतला पाहिजे होतं, राजापूर
राजापूर, लांजा,
हा
नगर.
तिथे प्रॉपर कुळीत होतो.
हा.
बरोबर आहे. हा
त्याच्यामुळे ना मी गेलो की त्या बाजूलाच घेतो.
हो ना,
म्हणून मी सांगत होतो वैशू, ते आपल्या डेपोची इथे तेव्हा ना काल बेकरीचे ते मी बघितलं.
ते इथं ते मध्ये
पण ते काल घ्यायला पाहिजे होतं आपण.
डांगरपीठ घेतलं होतं ना, एवढं जबरदस्त टेस्टी आहे डांगर मसाला.
हा. हो, तुम्हाला डांगर आवडते की नाही?
तुम्हाला आवडतं डांगर? <laughs> मला बिलकुल नाही आवडत.
ह्यांना आवडत नाही. हो, भाजीची गरज नाही.
सगळ्यात बेस्ट टेस्टी. आता हे लाईट बीट नसेल ना, काय नाही, फक्त चपात्या घालायच्या आणि त्याच्यावर फक्त त्याच्यात काय पाणी टाकायचं, मीठ, मसाला.
हं.
आणि कांदा.
मीठची पण काही घाला गरज नसते.
हा, आपण नाही आवडत.
याला पण खूप आवडतं, मला नाही आवडत ते.
आणि एकदम टेस्टी लागतं. आमच्याकडे सगळे खातात.
काय माहिती.
पहिलं तेच म्हटलं, डांगर is सबसे बेस्ट, म्हणजे भाजीची गरज नाही.
प्रवासाला पण खाऊ शकतो डांगर.
हा,
कांदा कापून आणायचा फक्त आणि मीठ, मसाला आणायचा.
हा बरोबर आहे. हा म्हणतो पण मला नाही आवडत ते.
मसाला टाकायचा त्याच्यात.
केसरने त्या दिवशी खाल्लेलं, केसरला आवडलेलं?
ऍक्च्युली कसं ते भाजलेलं पीठ असतं.
आवडलेलं.
भाजलेलंच पीठ असतं.
हा, कच्चं नसतं.
त्याच्यात फक्त पाणीच टाकायचं असतं.
हा,
पाणी, कांदा आणि तिखट.
बरं.
हा
आणि वाटलं तर मीठ थोडंसं येईल, नाही तर मीठ असतं ऍक्च्युली.
हा काय सांगतो, सॅनिटायझर देऊ?
मी थोडं टाकायचं. हा सर.
दळलेलं वगैरे पीठ असायचं.
ठीक आहे, शेवटी ते आता पीठ आहे ना.
हा ना,
आता आपण मिक्सरचा मसाला वाटतो आणि वाट्यावर पाट्यावर डाळ, दोन्ही डाळीमध्ये फरक असायचा.
फरक आहेच तो, बरोबर आहे. हो हो बरोबर आहे.
पाट्यावरची याला वेगळीच चव असायची डाळी.
हो ना, तेच ना.
पहिला आम्ही तांदळाचं पीठ जात्यावर दळायचो.
हो,
उडदाचं पीठ जात्यावर उडद.
सगळेच
जात.
आम्ही तेव्हा चक्की जवळ काय होतीच नाही ना, मग जात्यावरतीच आम्ही दळायचो.
नव्हती, बरोबर आहे. आणि ते पोहे, हा ते तर काय लागायचे तांदळाचे पोहे.
पोहे पण बनवायचे. आता कोण पोहे बनवत नाही घरी.
बाद झालं.
आता कोण बनवतच नाही पोहे.
पहिला घरी बनवायचे.
काय टेस्टी लागायचे पण ते पोहे, मस्त.
हो,
जाडे. आता ते मशीन मधले जरा जरा पातळ पातळ.
परत ते उकडे तांदूळ,
उकडे तांदूळ पण कमी झाले.
हा माझे फेवरेट तांदूळ ते.
मी तर नुसता खायचो उकड्या तांदूळ.
हा मला पण खूप आवडायचे ते, बापरे.
मला नुसता खायला घरी घरी केला ना आईने की नुसता खायचा.
हा, पण आता मिळतच नाहीत ते ना.
मिळतात पण ते काय कमी आहे लोक.
पण ते चव ती नाही लागत आता.
जेव्हा आता ते पॉलिशवाले येतात ना, बाहेर घेतलं की सगळे पॉलिशवालेच आहेत.
हा ना, भारी एकदम. आणि नॉनव्हेज बरोबर तर इतके टेस्टी लागायचे, बापरे बापरे. <laughs>
म्हणून तर मी अजूनही काय करतो, इथे गावच्या साईडला आलो ना, मी तांदूळ घेऊन जातो.
हा हा, बरोबर आहे.
गावठी.
हा.
20 किलो 25 किलो घेऊन जातो.
हम्म हम्म. तुमच्या ते म्हणजे शेती करतात त्याच्यामध्ये?
चवीला चांगलं लागतं. हा हा.
मग कोणते असतात तांदूळ ते?
नाही काय, प्रत्येक जण वेगवेगळं लावतो कोणी.
हा हा
पण जाडे असतात
नाही, बारीक पण येतात त्याच्यात. फक्त कसं जरा जुना पाहिजे.
हा.
मानगावचं ट्रॅफिक लागलं.
ट्रॅफिक मधून बाहेर पडलेलो आहोत आणि आता इथे पाऊस भरपूर आहे आणि इथे सगळे ते मळे पूर्ण भरलेले आहेत पाण्याने.
पाऊस रात्री पडलाय वाटला वाटतं जास्त.
नाही, आज सकाळपासून म्हणजे रात्री पडला पण सकाळपासून जोरदार आहे.
नाही, इथे जोरच आहे पावसाचा ना.
हा,
सकाळपासून जोर आहे पाऊस जरा, कारण पाणी भरलंय.
हे बघ ना, पूर्ण भरलेलं आहे सगळं.
पूर्ण मळे सर्व भरलेत.
नुसता रात्री पडलेला नाही नुसता.
हा, म्हणजे सर्व ठिकाणी पाऊस पडलाय म्हणजे.
हो,
आता मुंबईला कमी आहे ना?
मुंबईला कमी आहे. तर आम्ही आता मुंबईला आलेलो आहोत. यायला आम्हाला 9:30 वाजले रात्रीचे आणि निघालो होतो आता आम्ही 9 वाजता निघालो होतो आणि यायला आम्हाला 9:30 वाजले. आणि पावसातून येता येता पण आम्हाला भरपूरच पाऊस होता. पनवेलच्या थोडा आधीपर्यंत तरी पाऊस होताच होता, त्याच्यानंतर थोडा पाऊस कमी होता. तर अशा प्रकारे आम्ही गावचा प्रवास पण एन्जॉय केला आहे. बाकी तुम्हाला कसे वाटले आमचे गावचे व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.